ठाणे महापालिकेचा पुढील लोकशाही दिन पाच फेब्रुवारी रोजी होणार आहे. तरी नागरिकांनी फेब्रुवारी महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी म्हणजेच दिनांक बावीस जानेवारीपूर्वी त्यांचे अर्ज निवेदनं पालिका भवन नागरी सुविधा केंद्र इथे दोन प्रतीत सादर करावीत. हे निवेदन दाखल करताना अर्जदारानं प्रपत्र एक ब प्रत्येक निवेदनासोबत अर्जदारानं सादर करणं आवश्यक आहे. प्रपत्र एक ब नागरी सुविधा केंद्र इथे उपलब्ध करून देण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रकानुसार सव्वीस सप्टेंबर दोन हजार बारानुसार डिसेंबर दोन हजार बारापासून लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांची निवेदनं न स्वीकारता हे निवेदन दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी पालिका कार्यालयात सादर करणं आवश्यक असल्याचे आदेश काढण्यात आले. मुख्यालयातील या लोकशाही दिनात परिमंडळ लोकशाही दिनामध्ये ज्या नागरिकांनी आपली निवेदनं सादर केलेली आहेत तसंच त्या निवेदनावर एक महिन्यापूर्वी कोणतीही कार्यवाही झालेली नाही अशाच निवेदनांचा स्वीकार करण्यात येईल. नागरिकांनी पालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदनं सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणं आवश्यक आहे.